भाऊ, चंद्रकांत दादा पाटील यांनी एका सभेत असं वक्तव्य केलं आहे की तुमच्याकडे जरी तिजोरीची चाबी असली तरी तिजोरीचे मालक आमच्याकडे आहे.
आता कोणी चाबी सांगतो, कोणी मालक सांगतो, म्हणजे यांचे हे काही सगळे या राज्याचे बाप झाल्यासारखे वागतायत. हे काही मालक आहेत काय राज्याचे? आणि हे तिजोरी म्हणजे काय यांच्या बापदादांनी कमवलेली मिळकत आहे काय? जनतेसाठी आहे, जनतेने निवडून दिलं, जनतेच्या हिताचा विचार करायला पाहिजे. परंतु मतांसाठी धमकावणं, एक सांगतो आमच्याकडे तिजोरीची चाबी आहे, दुसरा सांगतो आमच्याकडे मालक आहे, आणि जनतेला तुम्ही काय गृहीत धरून आणि त्यांना धमकावून मतं मिळवण्याचं काम चाललं आहे. अरे निवडणुका ह्या स्वच्छ याच्यामध्ये पारदर्शी आणि स्वच्छ वातावरण नाही आहेत आणि चौकशीच्या नावाखाली वेळ काढूपणा सुरू आहे. म्हणजेच याला आरोपींना पाठीशी घालण्याचा हा पद्धतशीरपणे प्रयत्न आहे, असं एकदम एक असं एकूण या सगळ्या परिस्थितीमध्ये दिसत आहे.
मुंबईत मनसेशिवाय महाविकास आघाडीला बहुमत मिळणं कठीण असल्याचं मत काही राजकीय विश्लेषकांनी व्यक्त केलेलं आहे. काय या पार्श्वभूमीवर
ते आता मुंबईची लोकं सगळी नेते मंडळी ठरवतील, मुंबई त्यांना जिंकायची आहे, महाविकास आघाडीला जिंकायची आहे किंवा कोणाला आमचे सगळे नेते मंडळी आहेत काँग्रेसचे, त्यांनी त्या पद्धतीनं बसून चर्चा करावी आणि तो निर्णय घ्यावा असं आमचं मत आहे.
पालघरमध्ये प्रसूती झालेल्या महिलेला रुग्णवाहिकेने
ते नाही एक अहो काय चाललं म्हणजे कोण काय बोलत आहेत, कोणाला कोण धमकवत आहेत. आणि एक तर आमच्या वाघताईचं वक्तव्य म्हणजे फार मला वाटतं की अशा कशा त्या बोलू शकतात. तुम्ही बाबाच्या मागे लागा, लागू नका, बाईच्या मागे लागा. म्हणजे हे तर मला वाटतं की अरे वाघ वाघाच्या मागे नाही लागणार, ते वाघिणी वाघ वाघाशी झुंजणार नाही तर का वाघिणीशी फाईट करेल का? म्हणजे अशा प्रकारचे वक्तव्य मला वाटतं की आमच्या वाघताई या बोलत असताना थोडासा आपण काय बोलतो आहोत, त्याचा शब्दाचा अर्थ काय निघतो हे ध्यानात ठेवून बोललं पाहिजे. पण त्या आजकाल मात्र सुसाट बोलायला निघालेत आणि बोलता बोलता त्यांचा अर्थच त्यांना समजत नाही असं कळायला लागलं आहे. म्हणजे बाबाच्या मागे लागा पण बाबाच्या मागे लागू नका, बाईच्या मागे लागा, याचा अर्थ काय होतो हे तरी समजलं पाहिजे. कुठल्या भानगडीत आपण पडतो, कुठले शब्द वापरतो, त्याचा अर्थ काय निघतो, लोकांपर्यंत काय मेसेज जातो, हे जरा Maharashtra च्या संस्कृतीला शोभेल अशा प्रकारचं वक्तव्य चित्रा वाघांनी करायला पाहिजेत.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवर आज कोर्टात निर्णय आहे.
तर मी प्रतिक्रिया देणार आहे, काय निर्णय येतो, कारण ओबीसीच्या आरक्षण वाचवण्याला 27% आरक्षण दिलं म्हणून पाठ थोपटणाऱ्यांची कोर्ट काय दशा करते आणि कुठली दिशा देते हे आता कळेल, पण निर्णय येऊ द्या. निर्णय आल्यानंतरच आपण त्यावर भाष्य करणं उचित राहील. Thank you. चला, जायचं.